नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आहे ना कॅम्पिंगची व्हिडिओ सोडून आज एक वेगळीच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. कारण आज चालू आहे आपण जंगलामध्ये. म्हणजे ह्या साईडला आहे ना पहिली लोकं जंगलामध्ये भरपूर जायची, त्याच्यामुळं जंगलाच्या वाटा वगैरे एकदम ना एकदम अं, सुटसुटीत असायच्या. आणि आता आहे ना जंगलातल्या वाटा वगैरे पूर्ण पॅक झाल्यात. आणि त्याच जंगलामध्ये आहे ना आपण अं, आज फिरणार आहोत आतमध्ये पूर्ण जाऊन. बघूया आपल्याला काय बघायला भेटतोय. काहीतरी साडेबारा वाजलेत. साडेबारा वाजल्यापासून आपल्याला पूर्ण जंगल फिरायचं संध्याकाळपर्यंत. तर बघूया काय मजा येते आणि काय आपल्याला बघायला भेटतोय जंगलामध्ये. आणि एकदम खतरनाक जंगल आहे. तर आपली सुरुवात आहे ना इथूनच होणार आहे जंगलात जाण्याची. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला सुरुवात करूया अ, जंगलात जाण्यासाठी. फक्त आपल्याला एक त्यातला अक्का भेटलाय, कारण इथे आहे ना मोर इथे बसला होता शंभर टक्के. ही जागा पण तुम्ही बघू शकता. आणि कोणता तरी प्राणी वगैरे आला असेल, त्याच्यामुळे मोराने आहे ना इकडून जोरात आहे ना म्हणजे धडपड केली भरपूर, त्याच्यामुळे ही पिसं वगैरे पडले तिकडे, भरपूर पिसं पडलेत. हे बघा, पिसं भरपूर पडलेत मोराचे. हे बघा, त्यातला फक्त आपल्याला एक चांगला पीस भेटलाय. आणि जागा पूर्ण आहे ना इकडे मोर बसलेला असं वाटतंय, जागा पूर्ण आहे ना मरलेली आहे इकडं. चला, ह्या जागी आहे ना तो बघा तिकडे थोडासा पाणी दिसतोय त्या जागी, तिकडे डुकरं इतर प्राणी आहे ना पाणी प्यायला येत असेल. आणि इकडची जागा बघू शकता कसली वाटते डेंजर. तिथे वरच्या साईडला पण पाणी आहे, तिथे जाऊन आपण बसूया थोडा वेळ. अशा एकदम घनदाट जंगलात. आणि मित्रांनो बघू शकता मोठे मोठे आहेत ना झाडं पडलेत. आणि आंबा आहे ना, ह्या आंब्याचीच फान खाली पडली ही मोठी. ही जागा आहे ना ही प्राण्यांसाठी आहे, पाणी वगैरे पिण्यासाठी. आणि तिकडे एक डौका आहे, वरच्या साईडला पण तसाच एक डौका आहे.
आणि ह्या जागी आपण पोचलोय ना, ह्या जागी ही जी जा जागा दिसते ना ही म्हणजे प्राण्यांसाठी आहे, पाणी प्यायला वगैरे. मागाशी आपण जेव्हा पाठीमागे होतो ना तिकडे पलीकडं, तेव्हा इथे एक माकडं वगैरे काहीतरी होती, प्राणी पाणी पित वगैरे होती. तर आता ती गायब झाली, कुठे दिसत नाही. तर आपण थोड्या उशीर आहे ना इकडे आतमध्ये लांब बसून राहू, बघूया काय येतोय पाणी प्यायला. हा पाणी आहे ना पूर्ण पाऊस पडेपर्यंत पाणी असतो, मेमध्ये पण असंच पाणी असतो ह्या साईडला. आणि बघू शकता म्हणजे निसर्गाची देणगी बघा काय आहे. इकडे जंगलामध्ये कुठेच पाणी नाही आहे आणि ह्या साईडला पाणी आहे, तो पण पाऊस पडेपर्यंत पाणी राहतो. आणि हा पाणी आहे ना पूर्ण प्राण्यांसाठी आहे मित्रांनो. तर चला बाजूला आपण बसून राहू. आणि जंगल आहे ना एकदम डेंजर वाटतं इकडचा, कारण लोक अजिबात येत नाही ह्या साईडला, त्याच्यामुळं एवढा ज जंगल आहे ना एकदम गच झाला आहे. तर इथं आहे ना मस्त की पाणी वगैरे प्यालो, बराच टाईम थांबलो, कारण संध्याकाळच्या टायमाला प्राणी इकडे पाणी प्यायला शंभर टक्के येतील. भरपूर टाईम झाला, आपल्याला अजून भरपूर फिरायचं आहे. तर पाणी वगैरे इकडून मस्तपैकी भरून घेतला. आणि इथं आहे ना आपण मित्रांनो एक दिवस तरी इथे आपण नाईट कॅम्पिंग करू. थांबलो आपण पंधरा वीस मिनटं वाट बघितली, काही नाही, पाणी वगैरे भरून घेतलं आहे आणि आपल्याला अजून भरपूर चालायचं आहे वरती. चला जाऊ. आणि आपण आहे ना इथे नाईट कॅम्पिंग करायचा प्रयत्न करू, कारण आपल्या गावापासून भरपूरच लांब आहे. कमीत कमी आहे ना तीन ते चार किलोमीटर आतमध्ये आलो आपण जंगलामध्ये. आणि ह्या साईडला आपण आहे ना कॅम्पिंगसुद्धा करू एक दिवस, मस्त जागा आहे. आणि पाणी आहे ना एकच ठिकाणी आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही ना काहीतरी बघायला भेटू शकतो. चला अजून आपल्याला भरपूर चालायचं आहे, जाऊया. जशी आता संध्याकाळ होईल ना त्या टायमाला पोपट वगैरे जास्त येतात ह्या साईडला. आणि समोर जी सावर दिसते ना ह्याच्यामध्ये पोपटांची डोली आहे. शेवरीवरती गेले पोपट, ते जिथे खाली शेवर आहे ना मित्रांनो तिथे पोपटाची डोली आहे. त्याला आपण जवळ जाऊन बघू.
तिथे बघू शकता, तिथे पोपटांचे डोले आहे आणि तिकडे आहेत ना पोपट ओरडत आहेत जोरात जोरात. तर आपण बघूया त्याच्यामध्ये शिरत आहेत का पोपट. शिरतील बहुतेक त्याच्यामध्ये, कारण आता आहे ना अंडी वगैरे घालायचा टाईम आहे त्यांचा. आणि लाल चोचीचे पोपट आहेत. पोपट आहेत ना भरपूर हुशार आहेत. डोलीच्या जवळच बसलेलो, त्याच्यामुळं शिरत नव्हते आतमध्ये. आणि आता आपण इथून गेलो ना तर आतमध्ये शिरतील. ह्या टायमाला कशी माहिती आहे, अं, त्यांची मिलन होते आणि जानेवारी ते फेब्रुवारी अं, फेब्रुवारी महिन्यात त्यांची अंडी असतात आणि मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये अं, पिल्लं काढतात ते. तर ते एक व्हिडिओ बनवू आपण सेफ. चला, भरपूर टाईम झाला आपण बसलेलो, अं, म्हणजे बघायला काहीच नाही भेटला. म्हणजे पोपट आहे ना डोलीमध्ये शिरताना दिसायला पाहिजे होते, आणखीन मजा वाटली असती. आणि पायाला काहीतरी चावलं ना इकडं, अं, पायाला काहीतरी चावलं या साईडला, अं, सुजन भाग असली पकडले, भरपूर पाय सुजला. हा बघा, हा एवढा भाग आहे ना पूर्ण सुज, एवढा भाग आहे ना पूर्ण सुजला बघा, अगदी भरपूर सुजला. काय चावला ना तेच नेमकं समजलं नाही. मुंगी वगैरे चावली असेल, कारण खाज पण सुटते भरपूर. चला, चांगलाच पाय सुजला. इकडे पलीकडे आहे ना दुसरा डोंगर आपल्याला लागला आणि इकडे इकडे आहे ना कोंबड्या वगैरे चरल्या त्या साईडला. तर इकडे पलीकडे लागला आपला दुसरा डोंगर ह्या साईडला, तिकडे पलीकडे बघा. आणि खालच्या साईडला इकडे उतरायला आहे ना भरपूर जंगल आहे बघा, भरपूर गज आहे. इथूनच आपल्याला रस्ता काढायला लागेल, कारण ह्या साईडला आहे ना वाट कुठेच नाही. आणि समोर दिसतो आपला दुसरा डोंगर ह्या साईडचा. चला.
बहुतेक आहे ना जंगलामध्ये फिरून आलो, बघायसारखा काहीच नाही भेटला. भरपूर प्रयत्न केला, म्हणजे काही ना काहीतरी बघायला भेटला असतं ना तर मजा वाटली असती. पायाला ते मुंगी वगैरे काहीतरी चावली ना तर पाय पण सुजला, म्हणजे अं, दुखतोय पाय, चालताना पण जास्त जमत नाही. तर नेक्स्ट टाईम आहे ना मित्रांनो, आपण फुल डे आणि नाईट असं जंगलामध्ये फिरून दाखवू. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. भरपूर जंगल फिरलो, काही बघायला नाही भेटला. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की काहीतरी दाखवायचा प्रयत्न करू. तोपर्यंत टाटा बाय बाय.